नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण मोडनिंब या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर गेल्या दोन चार दिवसापूर्वीच सोलापूरचे जिल्हा परिषदचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी mahavitaranला एक इशारा दिलेला होता की सध्या शेतकऱ्यांसाठी वीज पुरवठा सुरळीत व्हावा, किमान तो आठ तासाचा तरी असावा, अन्यथा असं न झाल्यास सोलापूर पुणे महामार्गावरील मोडनिंब या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन एक तारखेला करण्याचा इशारा दिलेला होता. आज mahavitaranचे अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर शेतकरी सुद्धा सोलंकरवाडी असेल, बैरागवाडी, आरण, जाधववाडी या परिसरातील शेतकरी आज सकाळपासूनच समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांच्या समवेत चर्चा करतायत. अडचणी काय आहेत नेमक्या त्या सुद्धा शिवाजी कांबळे यांनी जाणून घेतलेल्या आहेत. पण मागण्या काय होत्या आणि त्या मागण्या पूर्ण झाल्यात का नाहीत हे आपण समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नाना, स्वागत आहे. काय मागण्या नेमक्या केलेल्या होत्या?
नमस्कार. खरं तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि मोडलिंब, आरण, तुळशी, जाधववाडी, बैरागवाडी, वरवडे या पंचकृषीमधील सोलंकरवाडी इथल्या सर्व शेतकऱ्यांना दिवसा चांगल्या दाबानं वीज मिळावी आणि या परिसरामध्ये madha तालुक्याचे आमदार आदरणीय बबनदादा शिंदे यांनी आरण, सोलंकरवाडी, वरवडे, भेंड, परिते आणि बेंबळे या ठिकाणी नव्याने जे पाच एमवीचे ट्रान्सफॉर्मर मंजूर केलेले होते ती सगळी कामं तातडीनं पूर्ण करावी आणि या भागातील शेतकऱ्याला अतिदाबानं वीज मिळावी यासाठी न मिळाल्यास एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आरण येथे रस्ता रोको आंदोलन करण्याच्या संदर्भात mahavitaranच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला निवेदन दिलेलं होतं. या निवेदनाची दखल घेऊन तसेच राज्याचे ग्रामविकास मंत्री व या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब यांनी सुद्धा या निवेदनाची दखल घेऊन आरणच्या सबस्टेशनचं पाच एमवीचं ट्रान्सफॉर्मर तातडीने सुरू करण्याच्या संदर्भात त्यांनी आदेश दिल्यामुळं त्या ठिकाणी काल आरणचं नव्यानं होणारं पाच एमवीचं वाढीव ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे आणि निश्चितपणे या मार्च एंडच्या जवळपास या सगळ्या पंचकृषीमध्ये जी लाईटचा खेळखंडोबा होता तो निश्चितपणे पूर्ण होणार आहे. या संदर्भात सोलंकरवाडी, भेंड, वरवडे, परिते आणि आता आरणचं सुरू झालेलं काम निश्चितपणे या भागातील शेतकऱ्यांना आदरणीय आमदार बबनदादा शिंदे यांनी केलेलं काम, मंजूर केलेलं काम असल्यामुळं पुढच्या पंचवीस ते तीस वर्षामध्ये या परिसरातील शेतकऱ्याला अतिशय उच्च दाबानं लाईट वीज पुरवठा होईल, यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची हमी वीज वितरणच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी लेखी दिलेली आहे. आणि त्यामुळे उद्याचं जे रस्ता रोकन आपण रस्ता रोकोचं आंदोलन करणार होतं ते त्या ठिकाणी स्थगित करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीची अधिकाऱ्यांनी विनंती केली आणि लेखी स्वरूपात आम्हाला त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं सादर केलं. या सगळ्या गोष्टीचा विचार करून हे आंदोलन उद्याचं स्थगित केलेलं आहे.
माजी आमदार बबनराव शिंदे हे आमदार कालावधीत आमदार बबनराव शिंदे यांच्या माध्यमातून पाच ट्रान्सपोर्ट या भागासाठी मंजूर झालेले होते आणि त्याचं काम आता वेगानं सुरू आहे. आता नेमकी अडचण mahavitaranची या वीज पुरवठा, खंडित जो वीज पुरवठा होतोय तो काय होतोय, कशामुळे होतोय आणि त्या संदर्भात आपण mahavitaranचे अधिकारी असणार त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. खरं तर आता पाच ट्रान्सपोर्ट, वाढीव ट्रान्सपोर्ट पाच गावासाठी आमदार बबनराव शिंदे यांच्या माध्यमातून मंजूर झालेली होती, ते कुठपर्यंत कामं आलेले आहेत आणि कोणत्या गावासाठी मंजूर झाले आहेत?
सध्या आपल्या शाखा कार्यालय मोडनिंब अंतर्गत परिते येथे पाचचा ट्रान्सफॉर्मर काढून दहाचा बसवण्या बसवण्याचं काम चालू आहे. ट्रान्सफॉर्मर आलेला आहे, ते एक दहा पंधरा दिवसामध्ये ते काम होऊन जाईल. नंतर आपल्या आरण सबस्टेशनमध्ये पण नवीन एक पाचचा ट्रान्सफॉर्मर चे काम आता चालू आहे, ते पण एक जास्तीत जास्त महिन्याच्या आत होऊन जाईल. आणि भेंडला तर आपलं काम झालेलंच आहे, पुढे लाईनचं काम राहिले ते बी पूर्ण पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. आणि सोलंकरवाडीचं पण काम चालूच आहे आणि वरवडचे काम पण चालू आहे. त्यामुळे हा तुमचा जो लाईटीचा प्रश्न आहे, उच्च दाब उच्च दाबाने लाईट मिळणं तुम्हाला जी गरजेचं आहे, ते एका महिन्याच्या आतमध्ये सर्व पूर्ण होऊन जाईल.
आता विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, याही पेक्षा शेतकऱ्यांचा महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पिके वाचवायची कशी, हा मोठं संकट त्यांच्या समोर आहे. नेमकी आता अडचण काय आहे? ही जी सारखी वीज ये जा करते, ट्रिप होते, नेमकी अडचण काय आहे?
सध्या विद्यार्थ्याचा प्रश्न तुम्ही मांडला तर गावठाण तर आपण चोवीस तास देतच आहे, त्यामुळं जी सगळी गावं आहेत त्याला गावामध्ये चोवीस तास लाईट मिळतच आहे. जो शेतीपंपाचा आहे जो थ्री फेज देणं गरजेचं आहे ते पण आपण देतोय. फक्त ते जाधववाडी आणि तुळशी हे दोन फीडर आहेत, त्याला थोडा प्रॉब्लेम आहे, तो पण आपण पार्ट मध्ये चालवतोय आणि त्याला सप्लाय देतच आहे.
तर माजी आमदार बबनरावजी शिंदे यांच्या माध्यमातून पाच वाढीव जे ट्रान्सफर आलेले आहेत त्यांचं काम प्रगतीपथावरती आहे आणि एक महिन्याभरात हा सगळा विजेचा जो येईल त्या महिन्याभरात हा सगळा जो विजेचा होणारा लपंडाव आहे तो निश्चितपणानं कमी होईल आणि पुढच्या पंचवीस वर्षात मोडनिंब आणि परिसर असेल या ठिकाणी विजेचा लपंडाव किंवा हे ज्या अडचणी आहेत त्या निश्चितपणानं सुटणार आहेत. या ठिकाणी उपस्थित राहिल्यानंतर शेतकऱ्यांनी mahavitaran अधिकाऱ्यांशी संपर्क साधलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की शेतीसाठी लागणारी वीज पुरवण्यात यावी, अन्यथा जर तशा पद्धतीनं mahavitaranनं सहकार्य नाही केलं तर निश्चितपणानं भविष्य काळात सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली मोठं जन आंदोलन उभा करेल असं देखील शेतकरी या ठिकाणी बोलतायत. Live Maharashtra zone news साठी रमेश शिरसट, मोडनिंब.